Nishobha बालरंगी गोष्टी या सदरात मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे एकीचे बळ. एका उंच डोंगराच्या टोकाला छोटंसं टुमदार असं गाव होतं. छोटी छोटी घरं, छोट्या छोट्या शेतजमिनी, गुरं ढोरं, गरिबी असली तरी मनाने श्रीमंत असलेली लोकं यांनी बहरलेलं हे घोट गाव. या गावाच्या नावाची एक वेगळीच व्यथा होती. पावसाळ्यात धो धो पाऊस आणि उन्हाळ्यात रखरखता दुष्काळ हे दरवर्षीचे सत्र. त्यामुळे उन्हाळ्यात घोटभर पाण्यासाठी गावकऱ्यांना पराकाष्ठा करावी लागायची. अगदी तळ गाठलेल्या विहिरीतून वाटी वाटीने घागर भरावी लागायची, नाहीतर डोंगर पायथ्याला असणाऱ्या पाटातून पाणी आणावे लागायचे. या गावात एक शाळा होती. शाळेत फिरिंगे नावाचे गुरुजी होते. सारं गाव त्यांना फिरिंगे मास्तर असं म्हणायचे. ते स्वतःच्या कामाशी अत्यंत प्रामाणिक होते. गावातील सर्व मुलं शिकून मोठी होण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असायचे. त्यांच्या आवडत्या विद्यार्थिनी म्हणजे शानू आणि अणू. दोघी खूप हुशार आणि चिकित्सक होत्या. शाळेत शिकवलेली प्रत्येक गोष्ट त्या प्रत्यक्षात कशी उपयुक्त होऊ शकते हे फिरिंगे मास्तरांनी शिकवलेले सूत्र नेहमीच राबवून बघायच्या. एके दिवशी फिरिंगे मास्तर पाझर तलाव हा धडा शिकवीत होते. पाझर तलाव म्हणजे कृत्रिमरित्या बांधलेला तलाव. पावसाळ्यात येथे पाणी साठते. पाण्याचा साठा साठवल्यामुळे ते पाणी हळूहळू जमिनीत मुरते. या जमिनीत झिरपलेल्या पाण्यामुळे पुढे पावसाळा संपल्यावरही विहिरी, झरे, बोरवेल यांना पाणी लागून राहते. हे ऐकताच शानू आणि अनुचे डोळेच चमकले. कुतूहलाने त्यांनी मास्तरांना विचारले, मास्तर, हे पाझर तलाव आपल्या गावात बांधले तर? मास्तर म्हणाले, गावाचं भलंच होईल, पण आपलं ऐकणार कोण? शानू आणि अनु म्हणाल्या, मास्तर, आम्ही घरोघरी जाऊन सांगू ना पाझर तलावाचे महत्त्व. मास्तर म्हणाले, हो चालेल की. दुसऱ्या दिवसापासून शानू अनुची मोहीम सुरू झाली. घरोघरी जाऊन त्या पाझर तलावाबद्दल जनजागृती करू लागल्या. पण या पोराठोरांचं कोण ऐकणार हो? मास्तरांच्या ते लक्षात आलं. मास्तरांच्या डोक्यात एक कल्पना आली. त्यांनी शानू अनुला सर्व गावकऱ्यांना घेऊन पंचायती कचेरीसमोर जमा व्हायला सांगितलं. शानू अनुनी ही मोहीम मात्र फत्ते केली बरं का. सर्व गावकरी कचेरीसमोर जमा झाले. मास्तरांनी सोबत एक व्यक्ती आणले होते. मास्तरांनी त्यांची ओळख करून दिली. ते फार मोठे इंजिनियर होते. मास्तरांनी सर्व गावकऱ्यांना पाझर तलावाची माहिती सांगितली. गावकऱ्यांना ती चांगलीच पटली बरं का.
इंजिनियर साहेबांनी तलावाचा आराखडा आणि खर्च सांगितला. खर्चाचा आकडा ऐकून मात्र गावकऱ्यांचा हुरूपच बारगळला. तेवढ्यात गीताई, गीताई म्हणजे साऱ्या गावाची आई म्हणून ओळखली जाणारी शानू आणि अनुची आजी बरं का, त्या म्हणाल्या, यंदाच्या वर्षी उन्हाळ्यात देखील मी आपल्याच गावच्याच विहिरीचं पाणी पिणार आणि त्यासाठी जर मला एकलीला जर तलाव खणायला लागला तरी बी मी खणणार. शानू अनु म्हणाल्या, आजी तू एकटीच का गं, आम्ही सुद्धा येऊ तुझ्यासोबत. शानू अनु आणि गीताईचा हुरूप बघून सर्व गावकरी हळूहळू तलाव बांधण्यासाठी उभे राहिले. बघता बघता हातात हात घेऊन गावातील सर्व लहान थोर मंडळी तलावाच्या बांधकामात रंगून गेले. तलाव तयार झाला. पावसाळ्यात तो तुडुंब भरला. हिवाळा सरला, उन्हाळा सुरू झाला. तलावाची पाण्याची पातळी हळूहळू कमी होत होती. पण गावातल्या विहिरी उन्हाळ्यातही तग धरून होत्या. बरं का मंडळी, या उन्हाळ्यात फक्त गीताईनेच नाही तर साऱ्या गावाने गावच्याच विहिरीतलं पाणी प्यायले. वर्षोनवर्ष उन्हाळ्यात दुष्काळाच्या सावटात फसलेलं हे घोट गाव आता या दुष्टचक्रातून मुक्त झालं आहे. मास्तर, शानू, अनु यांचे प्रयत्न, गीताईचे शब्द, गावकऱ्यांची जिद्द आणि मेहनत यांची एकी झाल्यामुळेच या दुष्टचक्रातून हे गाव बाहेर येऊ लागलं. हा पाझर तलाव म्हणजे या गावकऱ्यांचे एकीचे प्रतीकच आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आता या घोट गावाचे नाव बदलले आहे. आता या गावाचे नाव आहे एकीचे गाव.